लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
केडगावच्या उदयनराजे नगर येथील श्री विश्वेश्वर प्रतिष्ठानच्या वतीनं शिवरात्री निमित्तानं अखंड हरिणाम सप्ताह, ग्रंथराज ज्ञानेश्वरी, शिवलीलामृत पारायण आणि तपपूर्ती सोहळ्याचं आयोजन केलं गेलंय. या सप्ताहाच्या दुसऱ्या दिवशी भागवताचार्य हरिभक्तपरायण महेश महाराज मडके यांची कीर्तन सेवा पार पडली. सप्ताह काळामध्ये विविध सुप्रसिद्ध कीर्तनकारांची कीर्तनं या ठिकाणी होत आहेत. तर पंचक्रोशीतील नागरिकांचा या सप्ताह सोहळ्याला मोठा प्रतिसाद मिळतोय. स्वर्गीय हरिभक्तपरायण सूर्यवंशी महाराज आणि स्वर्गीय हरिभक्तपरायण धांडे महाराज यांच्या स्मरणार्थ दररोज महिला आणि पुरुषांसाठी विविध भेटवस्तू या ठिकाणी ठेवल्या गेल्यात. सहभागी होणाऱ्यांना त्या भेटवस्तू दिल्या जातात. शुक्रवारी 8 मार्चला केडगाव परिसरातून भव्य दिंडी प्रदक्षिणा आणि ग्रंथ मिरवणूक काढली जाणार आहे. तर शनिवारी 9 मार्चला भागवताचार्य हरिभक्तपरायण समाधान महाराज शर्मा यांचं काल्याचं कीर्तन होणार आहे. भाविकांनी मोठ्या संख्येनं या सप्ताहाचा लाभ घ्यावा असं आवाहन सप्ताह कमिटीच्या वतीनं केलं गेलंय.
विश्वेश्वर प्रतिष्ठान आयोजित महाशिवरात्र महोत्सव या महोत्सवाचं यंदाचं हे 12 वर्ष आहे. 12 वर्षापर्यंत हा महोत्सव पार पडत असताना आदरणीय आमचे भानुदासजी कोतकर साहेब असतील, त्याचप्रमाणे आदरणीय आमचे संदीपदादा कोतकर साहेब असतील, त्याचप्रमाणे या प्रतिष्ठानचे अध्यक्ष आमचे परमस्नेही आदरणीय गणेशभाऊ सातपुते असतील, या सर्वांच्या माध्यमातून त्याचप्रमाणे मंडळातील सर्व तरुण मंडळ यांच्या माध्यमातून हा सप्ताह आपण 12 वर्षापर्यंत त्या ठिकाणी पदार्पण करत असताना अतिशय आनंदामध्ये आणि अतिशय प्रेमाच्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आजच्या या दुसऱ्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा या ठिकाणी समर्पित करत असताना जगद्गुरू तुकोबारायांनी माणसाच्या जीवनामध्ये माणसाने विचार का करावा आणि त्या विचाराचा नेमका फायदा काय या संबंधीचं चिंतन <clears throat> संपूर्ण श्रोतेवर्गापुढे मांडत असताना त्या श्रोतेवर्गांचा जो प्रतिसाद आहे तो या सप्ताहामध्ये किती प्रेम आहे आणि या सप्ताहामध्ये किती आनंद आहे, त्या आनंदाचं त्या ठिकाणी त्यांच्या चेहऱ्यावरून आम्हाला निदर्शनात येत होतं. हा आनंद आणि हा सप्ताह पार पडत असताना याच्यामध्ये सर्व भावी भक्तांसमवेत या उदयनराजेनगरमधील जे तरुण मंडळी आहेत या तरुण मंडळीचं अतिशय मोलाचं सहकार्य असतं. यंदाचं हे 12 वर्ष आहे आणि असंच हा सप्ताह प्रतिवर्षी मोठ्या प्रेमामध्ये आणि थाटामाटामध्ये संपन्न होत असताना तरुणांनी सर्वांचं सहकार्य करण्याचं आश्वासन दिलेलं असल्यामुळं हा सप्ताह निश्चितपणे 100 वर्षापर्यंत वाटचाल करेल यातील मात्र शंका नाही.
हा तपपूर्ती सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. हरिभक्त परायण जंगले महाराज शास्त्री यांच्या प्रेरणेने सूर्यवंशी महाराज आणि धान्य महाराज यांच्या आशीर्वादाने आणि महेशजी महाराज मडके यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली हा सप्ताह या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष गणेशजी सातपुते, परिसरातील सर्व तरुण वर्ग या ठिकाणी या सप्ताहासाठी झोकून देऊन काम करत आहे. आणि त्याचंच द्योतक म्हणून आज या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलं गेलं होतं. यामध्ये 40 ते 45 लोकांनी रक्तदान केलं आणि खास करून ही बाब मी सांगू इच्छितो की या रक्तदानामध्ये महिलांनी सुद्धा रक्तदान केलेलं आहे. ही एक वेगळी बाब या ठिकाणी मी मांडू इच्छितो. यानंतर या ठिकाणी एक दिंडी सोहळा आणि प्रदक्षिणा अशी एक त्याचबरोबर एक भव्य ग्रंथ मिरवणूक आयोजित केलेली आहे. शुक्रवार दिनांक 8/3/2024 रोजी दुपारी 3 ते 6 या वेळेत हे ग्रंथ मिरवणूक आणि दिंडी सोहळा असणार आहे. मी या निमित्ताने परिसरातील सर्व भाविक भक्तांना आणि सर्वांना आमंत्रित करू इच्छितो की या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावं आणि आमच्या या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. त्याचबरोबर <clears throat> 9 तारखेला जो काल्याचं कीर्तन आहे यामध्ये समाधान महाराज शर्मा यांचं काल्याचं कीर्तन होणार आहे. त्यासाठीही आपण आवर्जून उपस्थित राहावं. त्याचबरोबर <clears throat> काल्याच्या कीर्तनामध्ये काल्याच्या कीर्तनाचा सुद्धा लाभ घ्यावा, महाप्रसादाचा सुद्धा लाभ घ्यावा अशी मी सर्वांना आमच्या सन्माननीय अध्यक्षांच्या वतीने आणि सर्वांच्या आमच्या विश्वासर सप्ताह कमिटीच्या वतीने विनंती करतो. आणि त्याचबरोबर कुठलाही कार्यक्रम म्हटला तर त्यासाठी आर्थिक मदत आवश्यकच असते आणि म्हणून ज्यांना कोणाला ती मदत करायची असेल त्यांनी रोख स्वरूपामध्ये सुद्धा या ठिकाणी आपण मदत देऊ शकता. त्याचबरोबर ऑनलाईनसुद्धा पद्धत आम्ही या ठिकाणी वापरलेली आहे किंवा वस्तूच्या स्वरूपात सुद्धा आम्ही या ठिकाणी मदत स्वीकारू. तेव्हा सर्वांना मी या ठिकाणी आवाहन करतो की सढळ हाताने या धार्मिक कार्यासाठी आपण मदत करावी, जेणेकरून या धार्मिक कार्यामधून एक धर्मकार्य उभं राहून संस्कारित अशा प्रकारची पिढी घडवण्याचं काम या मंडळाकडून होईल. तेव्हा आपण सढळ हाताने पुढे येऊन मदत करावी.
यावेळी प्रतिष्ठानचे अध्यक्ष गणेश सातपुते, सचिन सातपुते, सागर सातपुते, मच्छिंद्र भांबरे, गोरक्षनाथ कोकाटे, राजू आंग्रे, संतोष उरमुडे, रामदास सुलाखे, शिवाजी मोढवे, मोकाटे महाराज, मयूर भोसले, महेश घोडके, विशाल सोनटक्के, कैलास नागरगोजे, रोहन धांडे, नितीन आजबे, महेश शिरसाट, लक्ष्मण खेडकर, अशोक कारखिले, सचिन बडे, महेश वाळके, बाबासाहेब जवरे, विलास ढाळे, कैलास बुक्कन, उमेश अनारसे, शुभम निक्रड, राहुल आंग्रे, अमित रासकर, अक्षय तारू, मोहनेश मांढरे यांसह उदयनराजे नगर आणि केडगाव परिसरातील भाविकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.